पोलादपूर शहरातील पुरातन आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणारे श्री सिद्धेश्वर मंदिर सावित्री नदीच्या काठावर वसलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिरात त्रिपुरी पौर्णिमा उत्सव आणि सत्यनारायण महापूजा मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी शुभमुहूर्तावर अभिषेकानंतर सत्यनारायणाची महापूजा पार पडली. यावर्षी या पूजेचा मान श्री राम राजभर दाम्पत्याला देण्यात आला. सायंकाळी सात वाजता पारंपरिक पद्धतीने त्रिपुर पूजन करण्यात आले. त्यानंतर झालेली महाआरती आणि भजनामुळे वातावरणात भक्तिमय उत्साह निर्माण झाला. या उत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे शंकर पिंडीला बसवलेला चांदीचा मुखवटा, ज्याने सर्व भक्तांचं मन वेधून घेतलं. मंदिर गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. त्रिपुर पूजन आणि पपईच्या झाडाच्या खोडात पणत्या लावून तयार केलेला त्रिपुर अधिक मनोहर दिसत होता. मंदिराचे पुजारी कुमार संदेश पवार यांनी अथक परिश्रम घेऊन मंदिर परिसराची देखभाल आणि मनमोहक रांगोळीची सजावट केली होती. यावेळी सिद्धेश्वर आळीतील ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाच्या वातावरणात त्रिपुरी पौर्णिमा उत्सव यशस्वीपणे संपन्न झाला.